आम्ही खूपच मध्ये आलोय जंगलात, जरा खोऱ्यामध्ये.
हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं डेली रुटीन न शेअर करता एकदम छान मस्त व्हिडिओ घेऊन आली आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर सईचे पप्पा आणि मामा इथे खिचडी खात होते. आल्यानंतर आम्ही सकाळी ना घरातून लवकर निघालेले होतो. तर आम्ही कुठे आलो आहे, कशासाठी, कोणता व्हिडिओ आहे तर संपूर्ण बघा, खूप छान आहे. तर आता बघितलं तुम्हाला आयडिया आली ना. तर सौरभ भाऊची प्रीवेडिंग कुठे झाली, कशी झाली, तर तुम्ही प्रीवेडिंग तर बघितलीच आणि ज्या ताईंनी बघितलं नसेल ना आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, नक्की बघा. सगळ्यांना खूप जास्त आवडली होती. आणि लग्नामध्ये जेव्हा प्रीवेडिंग लावली ना, सगळ्यांचं लक्ष फक्त प्रीवेडिंगकडे होतं. एकदम शांतता, खरंच खूप मस्त अशी अनोखी प्रीवेडिंग झाली होती. आणि त्यानंतर मग सौरभ भाऊची प्रीवेडिंग झाल्यानंतर त्या थीमचे खूप प्रीवेडिंग व्हायला लागल्या, खूप झाल्या. आणि सौरभ भाऊच्या आणि वहिनींनी असे मस्त रामसीतेचं लुक केलेलं होतं, तेही त्यांचंही लुक बघायला भेटेल, कारण सौरभ भाऊ साक्षी वहिनींची जोडी सगळ्यांनाच आवडते. तर मी तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सईचे पप्पा शूट घेत होते, असं जंगल दिसते. तर आम्ही ना त्र्यंबक रोड म्हणजे त्र्यंबकेश्वर माहितीच असेल, तिकडे त्र्यंबकच्या जवळच आहे ना अंबोली घाट आहे. तर तिथेच आहे ना मध्ये थोडंसं रस्ता <laughs> वगैरे जाऊ तिथे आहे हे स्पॉट. खूप छान मस्त असं घनदाट जंगल होतं, मध्ये मस्त अशी नदी म्हणजे थोडंसं आहे ना असं पाण्याचं आहे झरा वगैरे, जास्त नव्हतं पण म्हणजे पावसाळ्यात असतो तिथे. तर इथे आलो होतो. त्यानंतर मग वैतरणा डॅममधून आहे. तर इथे म्हणजे नाशिकजवळ त्र्यंबकमध्ये कोणी ताई आपल्या बघत असेल त्यांना माहितीच आहे. तर तिथे वैतरणा डॅमला पण आम्ही काही शूट तिकडे केले, काही शूट इथं केले. हे बघा, हा होता आमचा स्पॉट. तर इथेच आहे ना सौरभ भाऊच्या प्रीवेडिंगचं इथे शूट झालेलं आहे आणि खूप छान मस्त आहे एकदम. असं आम्ही पण आलो ना, आम्हालाही खूप जास्त आवडलं. मग त्यांची प्रीवेडिंग शूट होत होती. आम्ही मस्तपैकी सगळे काही मामा मिस्टर आम्ही गप्पा मारत बसलो. नंतर हे बघा, तर पावसाळ्यामध्ये असेल पाणी पण छान होतं. आणि ते खाली जाऊन पण जो सौरभ भाऊचा एक प्रीवेडिंगमध्ये आहे सीन, तो इथे केलेला आहे. सौरभमध्ये आत म्हणजे पाण्यामध्ये आतमध्ये जाऊन असं वरती आलेलं, जास्त खोल पाणी नाही आहे पण खूप छान होतं. आणि इथे मी मामावर पाणी <laughs> फेकत होते आणि बघा ना मी किती बारीक दिसते ना. तर आम्ही प्रीवेडिंगमध्ये शूट करताना खूप मजा, खूप धमाल केली आणि खूप मस्त प्रीवेडिंग झाली. हेच मनाला छान वाटलं की सौरभ भाऊची प्रीवेडिंग सगळ्यांनाच खूप जास्त आवडली आहे. तर इथे आमची थोडी मस्करी चालू होती. आणि त्यानंतर मग हे बघा सौरभ भाऊ आणि साक्षी बहिणींचं लुक तुम्हाला दाखवते. तर ते शूट चालू होतं, वहिनीना तिथे ना ग्रंथ घेऊन बसलेल्या होत्या, मस्त दिसतंय ना. आणि इकडे आपला सौरभ भाऊ मस्त असा छान दिसतोय, <laughs> धोतर वगैरे घातलेलं आहे. आणि मग मी त्याचं काही साहित्य घेऊन जात होती खाली, मस्त अशा माळा वगैरे घातल्या. खरंच तो असा एक रामच दिसत होता, वहिनी सीतेच्याच लुकमध्ये खरंच दोघं छान दिसत होते खूप. आणि इथे ना आता ड्रोनने जे शूट करत होते वरती, म्हणजे आणि खूप इथला पण सीन एक नंबर आलेला आहे प्री वेडिंगमध्ये. तर नक्की तुम्हाला आज मी हे शेअर केलेले ना, तुम्ही नक्की प्री वेडिंग बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि खरंच खूप मस्त असं शूट झालं आणि एक असं धार्मिक आहे ना, म्हणून मग सगळ्यांनाच आवडलं. आणि आमच्याही घरातल्यांना सगळ्यांना प्री वेडिंग आवडली. थीम पण खूप छान होती. आणि हे म्हणजे जे लुक केलेले ते सगळं काही आम्ही म्हणजे असं त्यांचं खूप म्हणजे 1-1.5 महिन्याचं ते असं प्लॅनिंग होतं. मग सगळं काही वहिनीने ते कापड वगैरे घेऊन त्याचं नऊवार वगैरे, म्हणजे ते एक साडीच होती खूप मोठी, तर नऊवार वगैरे घातलं होतं. खूप मस्त लुक होता. हा बघा, हा सीन खूप छान आलेला आहे प्री वेडिंगमध्ये. तर तो असा आतमधून आहे ना, पाणी इतकं थंड होतं, त्याला खूप थंडी वाजत होती. तर प्री वेडिंग छान करायची म्हटलं की थोडी मेहनत आपल्याला घ्यावंच लागते. आणि त्यानंतर मग आता जेवणा प्री वेडिंग तिथे थोडं शूट केलं. आता वैतरणा डॅम जायचं होतं आम्हाला, मग आम्ही थोड्या वेळ इथे थांबलो होतो जेवणासाठी. मला तर प्रदोष होता त्या दिवशी पण. मग बाकीचे सगळ्यांनी जेवण केलं आणि मी मग लस्सी घेतली होती, लस्सी का ताक घेतलेलं होतं. आता ह्या व्हिडिओला 6 महिन्याच्याही वरती झालेले आहे, पण थोडासा लेट येतोय, पण सगळ्यांना आवडणारी मात्र. आणि आता वहिनींचा हा दुसरा लुक, तोही तिथे जाऊन तुम्हाला बघायला भेटणार आहे. तिथे पण तिथलं शूट पण एक नंबर झालेले, कारण असं मस्त इव्हिनिंगची वेळ झालेली होती आणि आम्हाला रात्री यायला पण उशीरच झाला होता, कारण इथे इव्हिनिंगला आमचं शूट झालं आणि तिथून इथे यायला पण थोडंसं अंतर आम्हाला काटावं म्हणजे पार पाडावं लागलं. हे बघा, असं सूर्य तर खाली जाताना दिसतोय आणि आम्हाला लवकर म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आत आम्हाला जायचं होतं. आणि त्यामुळे मामांची चालू होती थोडी बडबड, पण गाणे होते गाडीमध्ये, त्यामुळे मला इथे म्यूट करायला लागलेले. पुढे ना फोटोग्राफरांची गाडी होती आणि मग त्यांना सगळे काही स्पॉट माहिती असतात, कुठे छान फोटो येतात, कुठे छान क्लायमेट आहे, हे सगळं फोटोग्राफरला माहीत होतं असतं. आणि त्यांना आपण थीम वगैरे सांगायची, त्यानुसार ते आपल्याला स्पॉट सांगतात. मग आपण तर थीम तर सौरभ भाऊ साक्षी वहिनीने शोधलेली होती. आणि हे बघा, हे आहे ते डॅम. तर इथेच खूप छान आहे बघा. सौरभ भाऊनी परत लुक चेंज केला आहे, त्यांनी व्हाईट धोतर घातलेले असं मोती कलरचं, वहिनीने व्हाईट आणि रेड कलरची मस्त अशी ना आपली साडी म्हणजे नऊवार टाईप घातले आहे, थोडीशी चेंज आहे, तुम्ही बघाल पुढे. आणि इकडे बहिणींच्या बहिणी त्यांचे फोटो काढत होते, कारण त्यांचा लुक एक नंबर दिसत होता. आणि हे बघा दोघं किती छान दिसताय ना. आणि मला काही पुढे जाऊन शूट घेता येत नव्हतं, कारण आपले कॅमेरामॅन त्यांचे लांबून शूट चालू होते ना. मी पण मग लांबूनच थोडंफार शूट केलं, म्हटले चला तुमच्यासोबत पण हे शेअर करू, पण तेव्हा टाकता आलं नाही मला आणि खूपच उशीर झालेला आहे. बऱ्याच टाईम म्हणते एवढ्या लेट.
तर थोडं लेट झालं पण छान आहे ना, तुम्हालाही आवडलं ना. आणि हा व्हिडिओ येतोय तो दुसऱ्या दिवशीचा. तर काही आपले गोदा म्हणजे आपल्या नाशिकच्या गंगा आरतीसाठी तिथे आम्ही ना 1100 रुपये वाटतं पावती घेतलेली होती. तर तिथे सौरभ भाऊ साक्षी वहिनींची आरती होती जोडीने आणि मग त्या आरती घेताना थोडे शूट होत्या, तर ते पण सौरभ भाऊने ते आयडिया सांगून मग ते तो बोलला की आपण तिथे शूट घेऊ असं आणि ते पण ॲड करू यामध्ये, खूप छान वाटेल. मग वहिनींचा हा दुसरा तो जी व्हाईट साडी घातली होती ना दुसऱ्या साईड स्पॉटमध्ये तिची शूट करण्यासाठी, मग तीच ही वेअर केलेली आहे. हे बघा मस्त दिसतंय ना. आणि मम्मी, आजी, मामी, अर्चना मामी, तर शिव अंशू सगळे आले होते. आम्ही मामाच्याच कारमध्ये आलो होतो ना, मग सगळे आलो कारण आम्हाला पण आहे ना आरती बघायची होती. आणि आता 7 महिने झाले असेल ना हे व्हिडिओ काढून मी, तर तेव्हा असं म्हणजे सुरुवातच झाली होती गंगा आरतीच्या यांना आणि मी पण पहिल्यांदाच बघितली, पण बघितली ना खूप भारी वाटलं. आणि तुम्ही आल्या नाशिकला तर नक्की आरती बघा, गोदा आरती खूप छान मस्त. आणि इथे पण आहे ना थोडेफार मग पहिले आम्ही आता सायंकाळचा वेळ होता तर त्याआधी थोडेसं शूट केलं आणि म्हणजे तिथे पण थोडेसे शूट झाल्या. त्यानंतर मग जेव्हा आरतीची वेळ असते ना, आरतीची पण तयारीला ते एक तास अगोदर आरतीची तयारीला लागतात, कारण तिथे त्यांचे सगळे काही राहतात टेबल वगैरे टाकायचे, वाती वगैरे तयार करायच्या, हे सगळं काही ना तेव्हाच लावतात. आणि माळा वगैरे लावणं खूप काही असतं. हे बघा आरतीसाठी भरपूर भाविक पण आलेले होते. आणि हे बघा ह्या साईडला असं बसवतात आपल्याला पण आहे ना, जेव्हा आरती चालू होते ना तेव्हा पाण्यामध्ये पाय वगैरे टाकायचं नाही. आणि तिकडे बघा सौरभ भाऊ साक्षी वहिनींचं तिकडे शूट होत होतं, तर त्या तिकडे करत होत्या शूट. आणि मग आता हे तिकडे चाललेले, तर तिकडे आता ते शूट घेत आहे कॅमेरामन. आणि दोघांचा लुक पण खूप मस्त एकदम छान दिसतोय ना, तुम्हालाही कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आरती तर इथे म्हणजे आपल्या इकडे नाशिकमध्येही गोदा आरती होते, कशी होते काय होते अंगाला तर काटाच येतो, खरंच एक नंबर आरती असते. तर आम्ही खूप म्हणजे असं पुढे बसलेलो होतो, असं जवळून बघायला भेटलं ना, खूप छान वाटलं. असं आरती करताना आपलं लक्ष कुठेच दुसरीकडे नसतं, फक्त आरती, कारण एवढं छान वाटतं ना. तर तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आपणही ना गंगे आरतीसाठी तिथे जाऊ शकतो, आपणही जोडीने आरती घेऊ शकतो. तर पावती असते, ती पावती भरायची तिथे. आणि हे बघा, तर सौरभ भाऊ, साक्षी वहिनी आणि तिथे ना एक म्हणजे आपल्या तिथे एक माणूस असतो, तर त्यांचे पूर्ण एक ग्रुपच असतो ना, तर आपल्यासाठी एक म्हणजे ते गंगेची पूजा करून घेतात पहिले. आणि तिकडे ती एक लेडी दिसते तुम्हाला, ती पण आहे ना तिथे पूजा करते आणि बाकीचे सगळे काही उभे असतात ना, त्याही पूजा करतात. आणि आपण गेलो ना तर तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या गळ्यामध्ये हार आहे, म्हणजे जे पूजेसाठी उभे असतात ना, तर त्यांच्या सौरभ भाऊ साक्षी वहिनींच्याही गळ्यामध्ये हार त्यांनी घातलेला होता. आणि मग पूजा सुरुवात झाली. त्यानंतर मग प्रत्येक एक प्रार्थना होते, प्रत्येक मंत्र वगैरे होतात, त्या आरती सुरू होते आणि एकदम शांतता असते, एकदम छान वाटतं. आणि आपली गंगा पण एकदम अशी शांत मस्त आणि अजिबात म्हणजे तिथे पाण्यामध्ये हात वगैरे काहीच घालायचा नाही किंवा पाण्यात जायचं नाही, एक ती एक वेगळंच असतं. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळे असे ध्यानस्थ बसलेले होते. आणि काही इकडे आता ज्योत पेटवण्याचं चालू होतं, ते ज्योतही पेटवत होते. तर त्यानंतर मी ह्या साईडला येऊन बसलेले होते, म्हटले सौरभ भाऊ साक्षी वहिनीचं थोडं शूट घेऊ आणि तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर मम्मी ते त्या साईडला बसलेले आहे, त्या आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही. आणि तर आपल्याला सबस्क्रायबर ताई पण भेटलेल्या होत्या, तर ते पण हे बघा म्हणजे धूप वगैरे लावतात ना, सगळी कसं धूर धूर असतो. आणि हे बघा किती मस्त वाटतंय ना, हे पण शूट केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि मग आता आरतीची वगैरे झाली होती, तर असं धूप वगैरे असतो, खूप मस्त असते गोदा आरती, नाशिकची गोदा आरती. नक्की तुम्ही आला ना नाशिकला तर गोदा आरती नक्की बघा, खूप मस्त असते.
जगदीश्वरी तव कृपेने सत्वरी लाभण्या सुख अंतरी वाहिली सुमने तुवा. बकुल चंपक कमलिनी, बकुल चंपक कमलिनी, बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जमौनी, पुनित पीयूष वाहिनी, पोशिले तव जीवनी, अचल विजनी काननी, सकल रस प्रासादिके.
तमस्याघनाशिनी सप्तधा सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते.
की, भारत माता की.
सगळ्या भाविकांना विनंती आहे, कोणीही बॅरिकेटिंग क्रॉस करून आतमध्ये येणार नाही. मध्ये येण्यासाठी मोकळा मार्ग.
तर कशी वाटली तुम्हाला गोदा आरती? छान ना? तर मग त्यानंतर आपल्याला पण तिथे दर्शनाला आरतीला म्हणजे घेऊन देतात. आणि मग इथं त्यानंतर आरती झाल्यानंतरही थोडंफार शूट झालं. आणि त्यानंतर आपल्याला एक सबस्क्रायबर तिथे मावशी पण भेटल्या, तर त्यांची फॅमिली चाललेली होती, खूप छान वाटलं. तर तेव्हा शूट केलेलं होतं, तर ते आता पण बघतील व्हिडिओ, कारण ते माझ्या डेली ब्लॉग बघतात. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर तेव्हा आपण भेटलं होतं ना, तर मस्त वाटलं. तर मग इथे त्यांनी ना सौरभ भाऊ, साक्षी बहिणी त्यांच्यासोबत मस्त सगळ्यांसोबत आमचा फोटो काढले आणि त्यांना पण हा लुक त्यांना आवडला होता छान. तर चला, तर खूप छान वाटलं यांच्याशीही बोलून. तर या मावशी भेटले होते आम्हाला तिथे. तर त्यानंतर मग मम्मी त्यांच्याकडे आम्ही गेलो, छान मस्त असे कणीस वगैरे होते. आणि त्यानंतर मग आम्ही जेवणासाठीही बाहेर गेलो होतो. तर चला मग, ते काही शूट केलेलं नाही आहे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.